खालापूर उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न मार्गी लागणार का? 10 वर्ष खासदार व 5 वर्ष आमदार अनभिज्ञ. हाळ खुर्द कब्रस्थानासाठी 2 वर्षांपासून लढा सुरू. स्थानिक नेते, लोकप्रतिनिधी यांचे त्याकडेही दुर्लक्ष. कर्जत खोपोली रस्ता अनेक वर्षांपासून प्रलंबितच. ज्येष्ठ पत्रकार हनुमंतराव ओव्हाळ करणार आंदोलन. मावळात लोकसभा निवडणुकीचे फिवर आता हळूहळू चढू लागले आहे. विकासाच्या गप्पा आणि आश्वासनांचा पाऊस धो-धो कोसळत आहे. दिवसाढवळ्या अनेक स्वप्न दाखवली जात असली तरी खोपोली खालापूर तालुक्यातील वर्षानुवर्ष प्रलंबित प्रश्न कधी मार्गी लागणार असा प्रश्न निर्माण झालाय. दवाखान्यात उपचार घेत असतानाही ज्येष्ठ पत्रकार हनुमंतराव ओव्हाळ यांची खालापूर उपजिल्हा रुग्णालयासाठी सुरू असलेली धडपड आमदार खासदार यांना दिसत नाही का? हाळखुर्द कब्रस्तान व आदिवासी स्मशानभूमीसाठी 2 वर्षांपासून पत्रकारांचा सुरू असलेला लढा देखील दुर्लक्षित राहिला आहे. कर्जत खोपोली रस्ता अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे, परंतु लोकप्रतिनिधी त्याबाबत पुढाकार घेत नसल्याचं चित्र दिसून येत आहे. या सर्व परिस्थितीबाबत ज्येष्ठ पत्रकार हनुमंतराव ओव्हाळ यांनी संताप व्यक्त केला आहे. केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, जिल्ह्यात सत्ता, मावळ लोकसभा व कर्जत विधानसभा देखील ताब्यात, तरी देखील खालापूर उपजिल्हा रुग्णालय प्रत्यक्ष अस्तित्वात येण्यासाठी 5 वर्षांपासून लढा सुरू आहे. ज्येष्ठ पत्रकार हनुमंतराव ओव्हाळ व त्यांच्या सहकाऱ्यांनी अनेक आंदोलने, उपोषणे केली. लोकप्रतिनिधींपासून शासकीय स्तरावर निवेदने देत पाठपुरावा केला, परंतु आजही खालापूर उपजिल्हा रुग्णालय फक्त कागदावरच असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान या प्रकरणी ज्येष्ठ पत्रकार हनुमंतराव ओव्हाळ आक्रमक झाले असून माझी तब्येत बरी नाही, मी आजारपणाशी झुंज देत आहे, परंतु गरज पडल्यास खालापूर उपजिल्हा रुग्णालय, हाळ खुर्द आदिवासी स्मशानभूमी व मुस्लिम दफनभूमी तसेच कर्जत खोपोली रस्ता, ताकई रस्ता पूर्ण होण्यासाठी जीवाची बाजी लावत आपण रुग्णालयातूनच आंदोलन करू, असा इशारा ज्येष्ठ पत्रकार हनुमंतराव ओव्हाळ यांनी दिला आहे. मागील 10 वर्षात खोपोली खालापूर तालुक्यात चांगले सुसज्ज रुग्णालय व्हावे यासाठी खासदार साहेबांनी पाठपुरावा का केला नाही? विकासाच्या गप्पा आणि निधीच्या फुशारक्या मारत असताना खालापूर उपजिल्हा रुग्णालय वर्षानुवर्ष प्रलंबित का? 100 वर्षांपासून हाळ गावातील मुस्लिम बांधवांना दफनभूमी व आदिवासी बांधवांना स्मशानभूमी नाही, तरी लोकप्रतिनिधी प्रयत्न का करीत नाही असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. केपी न्यूज करिता खालापूर प्रतिनिधी खलील सुर्वे यांची report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.